नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आज आपल्या कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलचे ॲडमिन श्री कैलासजी नाईक साहेब यांच्याकडून अज्ञान मुलांच्या नावावर असणारी मिळकत विक्री करण्यासाठी कोर्टाची परवानगी घ्यावी लागते का या विषयावर डिस्कशन करणार आहोत. आणि अज्ञान मुलांच्या नावावर असणारी मिळकत विक्री करण्यासाठी मायनॉरिटी अँड गार्डियनशिप ऍक्टचे कलम 8 काय सांगते व त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालय यांचा रिसेंट असणारा निकाल काय सांगतो, ही सविस्तर माहिती आपल्या कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलवर आपल्या नाईक सरांकडून आपण घेणार आहोत. तर नाईक सर, आपल्याला अज्ञान मुलांच्या नावावरची मिळकत विक्री करण्यासाठी परवानगी घ्यावी लागेल का?
नमस्कार. आता जसं की गावडे साहेब आपण म्हणालात की अज्ञान मुलांच्या नावावर मिळकत कधी येते, तर ती दोन प्रकारे येते. एक म्हणजे जर मिळकत त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सज्ञान व्यक्तीने त्यांच्या नावाने खरेदी घेतलेली असेल, आणि दुसरा प्रकार जो आहे तो त्यांना एक बाय बर्थ हक्क मिळतो. जन्मल्या जन्मल्या मुलांना वडिलांच्या बरोबरचा शेअर आहे, हक्क आहे. आणि एक तिसरा जो प्रकार आहे महत्त्वाचा, तो म्हणजे एखादी व्यक्ती मयत झाली तर त्यांचे वारस म्हणून पत्नी, मुलं, मुली, आणि जर पत्नी मयत झाली तर त्या वारसा कायद्याप्रमाणे त्यांचे वारस लागतात. जेव्हा एखादी व्यक्ती मयत होते एकत्र हिंदू कुटुंबातली आणि त्या व्यक्तीचे वारस म्हणून नोंद होते, सातबाराच्या उतार्यावर होते, गरजा गेला होते, तर त्या वारसापैकी काही मुलं किंवा काही मुली हे अज्ञान असतात. अज्ञान म्हणजे 18 वर्षापेक्षा कमी असतात. आपल्याला माहीत आहे की 18 वर्षापेक्षा एखाद्या व्यक्तीचं वय कमी असेल तर त्याला अज्ञान असं म्हटलं जातं. आणि 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर बऱ्याच वेळा गावडे साहेब असा सुद्धा गैरसमज आहे की 18वं वर्ष चालू असल्यानंतर त्याला अज्ञान म्हणायचं का सज्ञान म्हणायचं, हा पण एक कन्फ्युजन आहे. तर सज्ञान तेव्हाच म्हणता येईल जेव्हा 18 वर्ष पूर्ण होतील. अगदी 18 वर्ष पूर्ण व्हायला एक जरी दिवस कमी असला तरी त्या व्यक्तीला अज्ञानच म्हटलं जातं. त्यामुळं त्या अज्ञानाची मिळकत जी आहे सज्ञान झाल्यानंतर तो स्वतः विक्री करू शकतो. परंतु अशा प्रकारे वारसा हक्काने जेव्हा एखाद्या मिळकतीला अज्ञानाचं नाव लागतं तर नाव लावत असताना त्या अज्ञानाचे अज्ञान पालन करणार म्हणून मिळकतीच्या उतार्यावर नोंद केली जाते. आता अज्ञानाचं हित हे म्हणजे तो अज्ञान मुलगा किती वयाचा आहे ह्याच्यावरती ते डिपेंड आहे. आता उदाहरण मी एक देतो की समजा अज्ञानाच्या हिश्श्याला एखादी मिळकत आहे, त्याचा शेअर आहे त्या मिळकतीमध्ये, ती आहे 2 एकर आणि ती पूर्णपणे जिरायत आहे, त्यातून 1 रुपयाही उत्पन्न मिळत नाही.
तर त्या मिळकतीचा अज्ञानाला काही फायदा नाही. त्यामुळे ती मिळकत विक्री करून त्यातील काही पैसे अज्ञानाच्या शिक्षण, पालन पोषण, संगोपनासाठी वापरता येतील, काही पैशातून अन्यत्र दुसरी काही मिळकत असेल तर ती घेता येईल. म्हणजे इन ऑल त्या विक्रीतून अज्ञानाचं हित झालं पाहिजे, अज्ञानाचा फायदा झाला पाहिजे आणि जो व्यक्ती विक्री करणार आहे अज्ञानाच्या वतीने तो नैसर्गिक पालन करता असला पाहिजे. तर तो अनडिवायडेड शेअर असेल तर अशा सिच्युएशनमध्ये जे कलम 8 आहे त्या अनुषंगानं माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे 3 केस लॉ आहेत. तर त्यातला एक नुकताच रिसेंट केस लॉ आहे, आपण तो सांगावा.
पूजा गणेश पोपलटवार विरुद्ध महाराष्ट्र सरकार.
विरुद्ध महाराष्ट्र सरकार.
आणि याच केसच्या संदर्भात आणखी दोन केसेस आहेत, ते म्हणजे श्रीपती संतू माने विरुद्ध गोरोबा निवृत्ती धुरकुटे 2008 साली, संध्या राजन आनंदपूरकर विरुद्ध महाराष्ट्र सरकार 2000.
तर आपण पूजा विरुद्ध महाराष्ट्र सरकार ही जी केस सांगितली गावडे साहेब, तर त्याची निकालाची तारीख सांगितली तर बरं होईल ते.
तर त्याच्या निकालाची तारीख आहे 24/2/2025 सर.
तर ही जी 24/2/2025ची जी केस आहे पूजा विरुद्ध महाराष्ट्र सरकार, या केसमध्ये डिस्कशन करताना माननीय मुंबई उच्च न्यायालयाने जे आता गावडे साहेबांनी 2 केसेस सांगितल्या तर त्या केसेसचाही संदर्भ घेतलेला आहे आणि त्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हणलेलं आहे की जर का अज्ञानाचा जो शेअर आहे आपाक म्हणून गार्डियन जो आहे त्याचा, तो जर का कायदेशीर कारणासाठी विक्री करत असेल तर त्यासाठी माननीय न्यायालयाच्या परवानगीची आवश्यकता नाही.
तर मित्रांनो, आपण आज नाईक सरांकडून आपल्या अज्ञान मुलांच्या नावावरील मिळकत विक्री करण्यासाठी आपल्याला न्यायालयाची परवानगी घेणे गरजेचे नाही याबाबत माहिती घेतलेली आहे. परंतु अशाच प्रकारचे आमचे कायदेविषयक नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी तर हे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमचं कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम पेज व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेज याला देखील फॉलो करा. धन्यवाद.
धन्यवाद.